नमस्कार, प्राईम न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत आहे. दिग्रस नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस, सतरा नोव्हेंबर हा नामांकन अर्ज दाखल करण्याचा आठवा आणि शेवटचा दिवस. एक ते सहा प्रभागात तब्बल सत्तावन्न उमेदवारांचे अर्ज दाखल. दिग्रस नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीससाठी सतरा नोव्हेंबर हा नामांकन दाखल करण्याचा आठवा आणि अंतिम दिवस होता. या शेवटच्या दिवशीही मोठ्या उत्साहानं उमेदवारांनी अर्ज दाखल केले. दिग्रस नगर परिषदेत एकूण बारा प्रभाग असले तरी या बातमीमध्ये आम्ही आपल्याला प्रभाग क्रमांक एक ते सहा पर्यंत एकूण सत्तावन्न उमेदवारांनी आपली उमेदवारी दाखल केली आहे त्याची माहिती देणार आहोत. पुढील बातमीमध्ये उर्वरित सहा प्रभागातील अर्जांची माहिती दिली जाणार आहे. खाली प्रभागनिहाय अर्जांची संख्या आणि उमेदवारांचे तपशील असे. प्रभाग क्रमांक एक, एकूण आठ अर्ज, जागा अ पाच अर्ज. अंजली हेमंत शिंदे अपक्ष, श्रुती कैलाश चौहान अपक्ष, सविता अमर नरोडे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, अरुणा वसंतराव खोडके भारतीय जनता पार्टी, जयश्री प्रकाशराव वानखडे अपक्ष. जागा ब तीन अर्ज, भालचंद्र हिम्मतराव गाडे अपक्ष, श्रीचंद रामू राठोड शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, अरुण बळीराम राठोड भारतीय जनता पार्टी. प्रभाग क्रमांक दोन एकूण अकरा अर्ज, जागा अ चार अर्ज, शारदा विजय इकडे शिवसेना, अंजली शामराव राऊत शिवसेना, प्रणिता संजय शृंगारी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, मंगला गणेश राठोड शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. जागा ब सात अर्ज, नितीन निलेश राऊत शिवसेना, संजय विजयकुमार बंग शिवसेना, महम्मद गनी महम्मद जफर भारतीय कम्युनिस्ट पार्टी, रवींद्र गणपतराव अरगडे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, सलमान खान शब्बीर खान समाजवादी पार्टी, विक्रम सुभाषचंद्र अटल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, सुनील अशोक जगदाळे भारतीय जनता पार्टी. प्रभाग क्रमांक तीन एकूण तेरा अर्ज, जागा अ सात अर्ज, कविता गजानन सुकळकर निरंक, अश्विनी देवानंद सलाम भारतीय जनता पार्टी, भारती अरुण कुरसंगे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, कविता रामेश्वर पेंदोर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राधा जनार्दन किनवटकर भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, दीपा विजय चांदेकर शिवसेना, लता रमेश वीरवासे समाजवादी पार्टी. जागा ब सहा अर्ज, राजू श्रीराम ढोले भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, शारदा किसन पाटमासे अपक्ष, प्रणील मोतीराम गेडाम भारतीय जनता पार्टी, राहुल वसंत वानखेडे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, रमाकांत पांडुरंग काळे शिवसेना, निलेश रामराव कुटे शिवसेना. प्रभाग क्रमांक चार एकूण बारा अर्ज, जागा अ दोन अर्ज, प्रवीणा भुवनेश्वर अस्वार शिवसेना, ज्योत्स्ना दीपक फिसके शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. जागा ब दहा अर्ज, शेख मोहम्मद इक्बाल अब्दुल करीम अपक्ष, महल्ले मुकुंद पुंडलिकराव अपक्ष, धाडीवाला अरबाज इक्बाल धाडीवाला अपक्ष, खान अख्तर खान गुलाब अपक्ष, शुभम प्रकाश सातघरे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, अनिल माधवराव झाडे भारतीय जनता पार्टी, शीतल अशोकराव अस्वार अपक्ष, धाडीवाला अरबाज इक्बाल धाडीवाला भारतीय नॅशनल काँग्रेस, खान अफजल खान गुलाब अपक्ष, गजानन अंबादास आंबेकर रिपब्लिकन पार्टी. प्रभाग क्रमांक पाच एकूण सात अर्ज, जागा अ पाच अर्ज, मनोज वसंतराव टेवरे अपक्ष शिवसेना असे दोन अर्ज, मंगल सुखदेव चक्रे अपक्ष, नितीन तुळशीराम सोनवाल अपक्ष, कैलास तानसा जाधव शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, नितेश मुनेश्वर नागोराव आरपीआय आठवले गट. जागा ब दोन अर्ज, निकहत परवीन सय्यद शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, लक्ष्मीबाई रिकबचंद मेहता भारतीय जनता पार्टी. प्रभाग क्रमांक सहा एकूण सहा अर्ज, जागा अ दोन अर्ज, ज्योती उद्धवराव अंबुरे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, कल्पना मधुकर पवार भारतीय जनता पार्टी. जागा ब चौदा अर्ज, मोहम्मद मकसूद अहमद मोहम्मद फारूक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, सारंग सुरेश बरतेरे भारतीय जनता पार्टी, अविनाश गोपाल शहा अपक्ष, खान नूर मोहम्मद गुलाब अपक्ष. दिग्रस नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीससाठी पहिल्या सहा प्रभागातून मिळालेल्या एकूण सत्तावन्न उमेदवारी अर्जामुळे निवडणुकीत अटीतटीची लढत होणार हे स्पष्ट झालं आहे. सर्व प्रमुख पक्षांसह मोठ्या प्रमाणावर अपक्ष उमेदवारही रिंगणात उतरले आहेत. या बातमीचा आढावा घेतलाय प्राईम न्यूज मराठीसाठी मुख्य संपादक अनुराग मिश्रा यांनी. अशाच नवनवीन बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी प्राईम न्यूज मराठीला सबस्क्राइब करा.